बा, आता का आठवणी येतात गाण्यांच्या सांग. चांदीचा वाढलाय भाव, नको ठेवू सांगल्या.
शान काढून टाकायवा. आता तो जरा इतकं शान काढून
उद्या हळद आहे, झाडू मारून खाला साफ करतोय जरा. खाला मला साफ करायला पाहिजे ना व्यवस्थित जरा.
Okay ready one two खाली वा. वन टू थ्री एक परत आहे ना परत.
नमस्कार मित्रांनो, आता आपण पंदेरीमध्ये आहोत. mandangad तालुक्यातील एक छोटंसं गाव panderi आहे. मित्रांनो, या गावामध्ये अमोलचं लग्न ठरलं आहे. लग्न कसं झालं ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, एक छोट्या गावामध्ये लग्नाची पद्धत कशी आहे, संस्कृती कशी आहे ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गावच्या ठिकाणी एकामेकाला सहकार्य करून गावकरी सगळं कार्यक्रम पार पडत असतात. ते कार्यक्रम कसे पार पडतात त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, सुंदर मंडप सजला आहे आणि आता कार्यक्रम चालू होणार आहेत. ते कसे झाले ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पटापट सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ आवडली तर आपल्या मित्रमंडळीमध्ये अवश्य शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करा.
मागणं बोला तुम्ही.
मी पण आम्ही बोललो कधी दोन तीन वेळा बोललो.
डबल नाही कोण बोललं तर परत तूच रिटर्न बोल, म्हणजे बरोबर होईल.
भाऊजी ठीक आहे,
तांदूळ एवढंच घेतलं होते बस.
बा जातो मी परदेसी सिमरनच्या काय नाव नीलम नीलमच्या गावाला बाबा जातो मी परदेसी नीलमच्या गावाला.
गावाला
परदेशी नीलमच्या गावाला.
नीलमच्या गावाला साक्षविधी करण्याला. नीलमच्या गावाला साक्षविधी करण्याला.
नीलमच्या गावाला साक्षविधी करण्याला. नीलमच्या गावाला साक्षविधी करण्याला.
आई जातो मी परदेशी परदेशी नीलमच्या गावाला.
आई जातो मी परदेशी नीलमच्या गावाला. आई जातो मी परदेशी नीलमच्या गावाला.
नीलमच्या गावाला लग्नविधी करण्याला. नीलमच्या गावाला लग्नविधी करण्याला.
नीलमच्या गावाला
तिला साडी घाला, तिला वेणी घाला, तिला साडी घाला, तिला वेणी घाला.
साडी घाला, तिला वेणी घाला, तिला साडी घाला, तिला वेणी घाला.
नीलम बाबांची एकटीच आहे, नीलम बाबांची एकटीच आहे.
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 ओढणी हवेने मागे पुढे जाय, ओढणी हवेने मागे पुढे जाय.
ओढणी हवेने मागे पुढे जाय, ओढणी हवेने मागे पुढे जाय.
नीलम आईची एकटीच आहे, नीलम आईची एकटीच आहे.
नीलम आई बोल माझा, बाबा तुमचा बोल माझा.
बाबा तुमचा बोल माझा, बाबा तुमचा बोल माझा.
बाबा तुमचा बोल माझा, बाबा तुमचा बोल माझा.
येतो का नाते विसरून जाते बाबा माहेराची वाट ग, माहेराची वाट ग.
इथे जेवणाची तयारी चालू आहे. इथे पुरी बनवत आहेत मस्तपैकी महिला मंडळ एक सोबत आणि गाणी वाणी बोलतायत. पण इथे फिल्मी गाणे वाजतायत, ते आम्हाला अलाउड नाही याच्यामध्ये दाखवायला, प्रॉब्लेम होता आम्हाला. एक सुंदर खेळीमेळीचं वातावरण आहे इथे आणि खूप एन्जॉय करतायत महिला मंडळ कामं करताना. दाखवायला नक्कीच आवडलं असतं, पण थोडा प्रॉब्लेमच्या कारणाने हे सीन मला कट करावे लागले. आता आपण पुढे बघूया कशी काय तयारी होते ती.
कन्या पाहिजे मला मानगावची. कन्या पाहिजे.
लग्नाचा माहोल बराच रंगला आहे मित्रांनो. हळदीच्या दिवशी म्हणजे रात्रीच या माहोलमध्ये आजूबाजूची महिला मंडळ येत असतात आणि ओटी भरण्याचं काम असं चालू असते, लेवण घेऊन चालू असते. एक सुंदर माहोल इथे आपल्याला बघायला भेटतो. आणि मित्रांनो, हे आपली रूढीगत प-, परंपराच आहे आणि याच्यामध्ये एकमेकाचा प्रेमभाव असतो. त्या पद्धतीने एक बाजूला आपल्याला हे समोर चित्र बघायला भेटतंय. बरेच रोड महिला मंडळ इथे आलेत आणि आता हे जेवणाची तयारी चालू आहे रात्रीच्या. हे बघा, एक समोर सुंदर प्रकारे जेवण चालू आहे. मित्रांनो, गावच्या ठिकाणी हे सगळंच बघायला आपल्याला मन रमतं आणि आवडतं पण. गावच्या ठिकाणी एकामेकाला मिळून हे सगळी कामं आटपत असतात आणि त्याच्यामध्येच आनंद असतो. हे वाटणची तयारी चालू आहे, खोबरा खरडत आहे इथे महिला मंडळ. पुरी बनवायचं पण काम चालू आहे मध्ये मध्ये. हे बघा, असं या पद्धतीने मस्त वाटतंय ना बघायला. कसं वाटतंय तुम्हाला कॉमेंट करून मला अवश्य तुम्ही सांगा. सुंदर एकदम, मला तर खूप आवडलं हे सगळं. मला आवडलं का नाही काय माहिती, कॉमेंट कराल तर समजेल.
पंदेरकर भाऊके लवकर या, हळदीचा कार्यक्रम.
मित्रांनो, भानूस भरायची तयारी चालू आहे. आमच्या गावठी भाषेमध्ये भानूसच बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात तुम्हाला माहिती नाही. मित्रांनो, चुलीच्या बाजूलाच हे असे रांगोळी वगैरे काढून एक तिथं तांब्याच्या तांब्यात ठेवतात, आतमध्ये नारळ ठेवतात आणि त्याची पूजा करतात. आणि नंतरला पोळ्या बनवायचं काम चालू असतो, म्हणजे वडे बोलतात त्याला, ते वडे लागतात कार्यक्रमामध्ये माणूस भरताना. मित्रांनो, देवकार्य म्हणजे आमच्याकडे इथे देवाक बोलतात त्याला, देवाक काढतात, त्याच्यामध्ये ते पोळे लागतात. आणि जे मुसळ असतो त्याच्यामध्ये पण ते बांधतात आणि बाहेर देव काढतात. त्याच्यामध्ये एक काठी असते, उमराची काठी, त्याला पूजली जाते. आमच्याकडे परंपरा आहे, त्याला पण ती एक पोळी बांधतात. तुम्हाला मी या कार्यक्रमामध्ये पुढे मी दाखवणार आहे. ही आमची बहीण ज्योती पूजा करते इथे आणि ही जी आजीबाई आहे ते सांगते इथे मला समजवून, पण फिल्मी गाणे वाजायच्या कारणाने ते तुम्हाला मी दाखवू शकलो नाही इथे. हे बघा, हे आमची ज्योती सुंदर अशा वडे बनवते इथे आणि ते आपण पुढे बघूया कशा पद्धतीने आणि कुठे लागतात. तुम्हाला मी इथे एकदम समजावून सांगणार आहे. व्हिडिओ खूप सुंदर बनली आहे मित्रांनो आणि हे बघण्यासारखं आहे. आपल्या गावाची पद्धत काय आहे ती, आता तुमच्या गावामध्ये काय पद्धत आहे ते कॉमेंट करून मला अवश्य सांगा, आम्हाला पण समजू द्या वेगवेगळ्या ठिकाणी या पद्धतीला काय काय बोलतात ते. अरे वा, ज्योतीने मस्तपैकी वडे बनवले आहेत. मित्रांनो, लग्नकार्यामध्ये प्रत्येक देवी देवतांचा नारळ काढला जातो, पाच पानाचा विडा असतो, नारळ सुपारी असते. त्या पद्धतीने आमचे बालाराम दादा भावकीतले पाच माणसं मिळून हे कार्य हो इथे करतायत. तो मानपान असतो देवाचा.
हे बघा, हे, हे असे ह्या पद्धतीने.
पंदिरकर भाऊकी लवकर हजर व्हा, देवा काढायचा आहे.
हळदी हळदीचा
हळदीचा कार्यक्रम सुरू करायचा आहे. पंदिरकर भाऊकी लवकर या.
मित्रांनो, ह्याला साखर दिवा बोलतात. लग्न कार्यामध्ये हा आवर्जून लागत असतो आणि त्याला आंब्याचे टाळे आणि मगाशी जे वडे बनवले त्याला बांधतात. आणि आता ही ज्योत प्रगटवली आहे. हे वाजंत्रीवाले आहेत, त्यांचा ग्रुप आहे हा.
वरती वरती चढव. हा अशी पायाला पण चढव वरती. वरती वरती.
त्या बाजू त्या बाजू.
नाही तर बघा वरती बटन. एकदाच पान बुडवा, एकदाच पान बुडवा. घेतो पुन्हा.
मध्ये मध्ये दोघांच्या मध्ये.
मित्रांनो, मोंडवल्या बांधल्या गेल्या आहेत आता आणि आता वेळ थोडं कमी आहे, मला इथे थांबावं लागेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला अवश्य सांगा. बघूया याच्या पुढे काय होत होतो याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.